प्रथमतः तुमचं सर्वांचं सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पर्सनल लोन विषयी संपूर्ण माहिती देणार आहे. यामध्ये तुम्हाला लोन घेताना कसं फसवलं जातं, बँकाकडून तुम्हाला जे एजंट असतात ते कॉल करून कसं फसवतात, तुम्ही पर्सनल लोन घ्या, तुम्हाला ते पर्सनल लोन पण देतात आणि त्यानंतर सुरू होतं तुमचं कटिंग. प्रत्येक महिन्यांचे जे तुमचा हप्ता असतो हा हप्ता तुम्हाला परवडणारा नसतो मित्रांनो. जर तुम्हाला खरोखरच गरज असेल किंवा तुम्ही जर लोन घेऊ इच्छित असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नंतरच डिसाईड करा की तुम्हाला लोन घ्यायचं आहे की नाही. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व डाऊट्स, तुमचे पर्सनल लोन विषयीचे सर्व डाऊट्स या व्हिडिओमध्ये मी क्लिअर केलेले आहेत. तर सुरू करूयात आजच्या आपल्या या व्हिडिओला. बघा, पर्सनल लोन घेताना तुम्हाला फसवलं जातंय, जाणून घ्या अनेक जण कोणती चूक करतात. बघा, तुम्ही जे पर्सनल लोन घेताय मित्रांनो, या पर्सनल लोन घेताना तुम्हाला फसवलं जातंय आणि अनेक जण हे कुठली चूक करतायत ते मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. बघा, आज घडीला पर्सनल लोन एक घेणे फारच सोपे झाले आहे. बघा, आज घडीला पर्सनल लोन घेणं हे फार सोपं झालेलं आहे. अनेक ॲप्स, बँका तुम्हाला काही क्लिकवर लोन देतात. विशेष म्हणजे काही ठिकाणी तर तुम्हाला वेगळ्या कागदपत्रांची गरजही नसते, अगदी कमी वेळेत तुम्हाला पर्सनल लोन भेटू शकते. बघा, आज घडीला पर्सनल लोन घेणं हे फार सोपं झालेलं आहे. तुम्हाला नियमित दररोजच्या दररोज तुमच्या मोबाईलवरती SMS द्वारे म्हणा, कॉल्सद्वारे म्हणा किंवा व्हॉट्सअपला तुम्हाला लिंक वगैरे येत असतात पर्सनल लोन घेण्यासाठी. त्यामध्ये बघा, एका क्लिकवर लोन तुम्हाला हे ॲप्स किंवा बँक तुम्हाला एका क्लिकवर लोन देतं पर्सनल लोन. विशेष म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला वेगळ्या कागदपत्रांची, इथे बघा तुम्हाला ऑनलाईन जे तुम्ही लोन घेता ॲप्स मधून किंवा लिंकवर जाऊन एखाद्या बँकेच्या ॲप्स मधून तुम्ही जे लोन घेता हे एका क्लिकवर तुम्हाला लोन भेटतं. यामध्ये तुम्हाला कुठल्याही कागदपत्राची गरज लागत नाही, अगदी कमी वेळेत तुम्हाला पर्सनल लोन भेटून जातं. बघा, परंतु अशा प्रकारचे लोन घेताना काही काळजी घेणे गरजेचे आहे. तुमच्याकडून जर काही चूक झाली तर तुमचा मोठा तोटा होऊ शकणार आहे मित्रांनो. बघा, अशा प्रकारचं लोन घेताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर या पर्सनल लोन घेण्याच्या प्रोसेसमध्ये जर तुमच्याकडून थोडी जरी चूक झाली तर तुम्हाला मोठा दगाफटका होऊ शकतो. पुढे बघा, अगदी कमी वेळेत पर्सनल लोन मिळत आहे म्हणून तुम्ही कशाचाही विचार न करता कर्जाची सर्व प्रक्रिया पार पाडता. बघा, अगदी कमी वेळेत म्हणजे एका क्लिकवर मी आता सांगितल्याप्रमाणे अगदी कमी वेळेत पर्सनल लोन मिळत आहे म्हणून तुम्ही कशाचाही विचार न करता कर्जाची सर्व प्रक्रिया पार पाडता आणि पुढच्याच काही मिनिटात तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतात. बघा, तुम्ही प्रक्रिया पूर्ण करता, पैसे पण तुमच्या खात्यामध्ये जमा होतात मित्रांनो. परंतु अशा प्रकारचे पर्सनल लोन घेताना तुम्ही या कर्जाची परतफेड करताना किती रुपयांचा EMI भरावा लागतोय याचा विचार करणे अत्यंत अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. बघा, तुम्ही पर्सनल लोनची पूर्ण प्रक्रिया करता, तुम्हाला ऑनलाईन एक 5 मिनिटांमध्ये हे प्रक्रिया पूर्ण करून तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा येतात. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचं पर्सनल लोन घेताना तुम्ही या कर्जाची परतफेड करत असताना किती रुपयाचा EMI तुम्हाला भरावा लागणार आहे याचा विचार करायचा आहे तुम्हाला, तरच तुम्ही हे पर्सनल लोन घ्यायचं आहे. अगोदर विचार करायचा आहे की मला इतका इतका EMI भरायचा आहे, इतका इतका माझा कर्ज व्याज जाणार आहे आणि इतकी इतकी मुद्दल माझी जाणार आहे, ह्याचा विचार करूनच तुम्ही हे लोन घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे बघा, अनेकदा बँका तुम्हाला कर्जाची परतफेड करताना अगदी कमी रकमेचा EMI देते. बघा, बँका काय करतात मित्रांनो, अगदी कमी रकमेचा EMI तुम्हाला देतात, परंतु हा EMI जर तुमचा जेवढा कमी असेल तेवढा तुमचा कालावधी EMI loan फेडण्याचा तेवढा कालावधी जास्त असेल मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. पण कमी EMI भरावा लागत असेल तर तुम्ही घेतलेल्या पर्सनल लोनवर खूप जास्त व्याज भरावे लागते, हे पण तितकंच बरोबर आहे. तर जितकं तुम्ही कमी EMI घेताल तितकंच व्याज दर तुम्हाला व्याज हे जास्त भरावं लागेल, कारण त्याचा कालावधी हा वाढणार आहे. तुमचे EMI प्रत्येक महिन्याला तुमचा EMI करत असतो, असे प्रत्येक महिन्यामध्ये तुमचा 5 वर्षाचा EMI असेल तर तुम्हाला 6 वर्षाचा होईल, 7 वर्षाचा होईल. असं जर तुम्ही EMI जर लांबवला, जास्त EMI जर घेतले तर तुम्हाला व्याज सुद्धा जास्त भरावं लागणार आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे कमी EMI आपण काय म्हणतो, 4000, 5000, 10,000 समजा आपल्या ऐपतीनुसार आपण म्हणतो हे माझ्यासाठी आहे व्यवस्थित, मी तेवढं फेडू शकतो. परंतु थोडं थोडं करून मित्रांनो हे तुमच्याकडून बँक कसं तुम्हाला लुटतं आणि कसं हे तुमच्याकडून जास्तीचं व्याज घेतं हे बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. म्हणूनच EMI कमी असेल तर व्याज किती भरावे लागते हे पण तुम्हाला तपासायचं आहे. बघा, EMI जरी कमी असेल मित्रांनो तरी तुम्हाला त्या EMI वरती व्याज किती लागणार आहे आणि तुमची एकूण किती रक्कम बँकेला अमाऊंटपेक्षा एक्स्ट्रा किती रक्कम तुमची ही बँकेला जाणार आहे, तुमचं व्याज म्हणून ती रक्कम जाणार आहे आणि तुम्ही प्रत्येक महिन्याला हा EMI तुम्हाला परवडणारा आहे का हे सर्व तपासूनच तुम्ही पर्सनल लोनला हात घालायचा आहे, तरच घ्यायचं आहे पर्सनल लोन. त्यानंतर बघा, पर्सनल लोन घेताना तुमच्यापासून काही गोष्टी लपवून ठेवल्या जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. या गोष्टी बऱ्याच लोकांसोबत होत असतात की पर्सनल लोन घेताना तुमच्यापासून काही गोष्टी ह्या लपवून ठेवल्या जातात. तुम्ही पर्सनल लोन घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला GST, document charge, त्यानंतर प्रोसेसिंग फीस अशा प्रकारचे चार्जेस भरावे लागतात. बघा, डॉक्युमेंटेशनचा चार्ज असतो, त्यानंतर GST असते, प्रोसेसिंग फीस असते, त्यानंतर इन्शुरन्स असतो. त्यामुळे तुमचा हा अतिरिक्त भार पडतो. हा अतिरिक्त भार तुमच्या अमाऊंट मधून तुम्ही जे लोन घेणार आहेत त्या लोन मधूनच कट होऊन तुम्हाला बाकीची अमाऊंट ही तुमच्या अकाउंटवर दिली जाते. त्यामुळे त्याची प्रोसेसिंग फीस, त्यानंतर डॉक्युमेंटेशनचा चार्जेस आणि GST plus insurance कुठल्या प्रकारचा आहे आणि किती आहे हे तुम्ही तपासून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्यावर हा अतिरिक्त भार पडणार नाही किंवा कमी पडेल. पर्सनल लोन घेताना तुम्हाला अशा पद्धतीने किती रुपये अतिरिक्त भरावे लागत आहेत हे अगोदर जाणून घ्या, नंतरच पर्सनल लोनसाठी अर्ज करा. मी तुम्हाला पाठीमागं सांगितलं की पर्सनल लोन घेताना तुम्ही अशा पद्धतीने किती रुपये अतिरिक्त भरावे लागतात, त्यामध्ये तुमचं बघा GST, डॉक्युमेंटेशनचा चार्ज, त्यानंतर प्रोसेसिंग फी, इन्शुरन्स हे तुम्हाला, आणि बॉन्ड एक असतो मित्रांनो, बॉन्डचे पण पैसे ते आपल्याकडनं घेत असतात, 1000 रुपये, 2000 रुपये असे बॉन्डचे पैसे ते आपल्याकडनं घेत बँक ही घेत असते. आणि जे पैसे जे आहेत ते आपले ते कट होऊनच तुमच्या अकाउंटला बाकीची रक्कम येत असते लोन मधली, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे अतिरिक्त तुम्हाला किती पैसे भरावे लागत आहेत, म्हणजे तुमची किती रुपयांची कटिंग होऊन तुमच्या हातावर किती लोन येणार आहे आणि त्या लोनला किती चार्जेस लागणार आहेत आणि व्याजदर काय आहे हे तुम्ही व्यवस्थित पाहूनच पर्सनल लोन हे घ्यायचं आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे, फारच गरज असेल तेव्हाच तुम्ही पर्सनल लोन घ्यावे. मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला जर फारच गरज असेल, तुमच्याकडे दुसरं काही ऑप्शनच नसेल तरच तुम्ही 99% तर तुम्ही पर्सनल लोन घ्यायचं नाही. परंतु तुम्ही एकदम संकटामध्ये आहेत, तुम्हाला आर्थिक संकट तुमच्यावर आलेलं आहे, अशा काळामध्येच तुम्ही पर्सनल लोन घ्यायचं आहे मित्रांनो. अन्यथा पर्सनल लोन घेणं टाळायचं आहे, कारण पर्सनल लोनवर तुम्हाला बँक तुम्हाला तारण मागत नाही, त्यामुळेच अशा प्रकारच्या कर्जावर व्याजदर खूप जास्त असतो. बघा, बँक तुम्हाला पर्सनल लोनसाठी कुठलंही तारण मागत नाही, यामुळेच तर ह्या बँकेच्या कर्जावर व्याजदर हा खूप जास्त असतो. बघा, लग्न, वैद्यकीय आणीबाणी अशा प्रकारच्या कठीण काळात तुम्ही पर्सनल लोन घेऊ शकता, अन्यथा अशा प्रकारची कर्ज घेणे टाळावे. मी तर सांगतो मित्रांनो, लग्नासाठी सुद्धा तुम्ही पर्सनल लोन घेऊ नका. वैद्यकीय आणीबाणी असेल तरच तुम्ही, जर तुमच्याकडे पैसे नसतील तरच तुम्ही हे लोन घ्यायचं आहे. लग्नासाठी सुद्धा तुम्ही हे पर्सनल लोन काढायचं नाहीये, कमी खर्चामध्ये लग्न करून घ्यायचं आहे आपलं. त्यानंतर बघा, वैद्यकीय आणीबाणी जर असेल तुमच्याकडे, तुम्हाला जर वैद्यकीय आणीबाणी काय असेल, तुमच्या घरातल्या व्यक्तींचं मोठं ऑपरेशन म्हणा किंवा कोणाचं काही दुखत असेल, तुम्हाला दवाखान्यासाठी मोठा खर्च येत असेल आणि तुमच्याकडं दुसरा 99% तुम्ही बाहेरून पैसे मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडं 99% पर्याय जर उपलब्ध नसेल तर 1%च तुम्ही पर्सनल लोनसाठी पुढाकार घ्यायचा आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. नाहीतर पर्सनल लोन घेऊन खूप लोक फसलेले आहेत आजच्या काळामध्ये, ते आता ओरडत आहेत. अशा प्रकारे तुम्हाला मी पर्सनल लोन विषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आणि सरकारी योजनांच्या माहितीसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.